नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Astro Abhiraj वास्तू या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपण अनेक वेळा ऐकतो, मागणाऱ्याला कधी नकार देऊ नये. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्र आणि प्राचीन परंपरेनुसार अशा काही वस्तू आहेत ज्या कुणी कितीही मागितल्या तरी देणं घरासाठी अत्यंत अशुभ मानलं जातं. आजच्या व्हिडिओत शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे या वस्तू चुकून दिल्या असतील तर उपाय काय करायचा. वस्तू देणं शुभ की अशुभ? मित्रांनो, वास्तुशास्त्रात प्रत्येक वस्तू ऊर्जावाहक असते. घरातील काही वस्तू धन, सुख, लक्ष्मी, आरोग्य, नातेसंबंध यांच्याशी थेट जोडलेल्या असतात. म्हणूनच सगळं दान शुभ असतंच असं नाही. आता पाहूया त्या चार वस्तू. पहिली वस्तू मीठ. मित्रांनो, मीठ म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा शोषण करणारी वस्तू. वास्तुशास्त्रानुसार मीठ घरातलं दुःख, कर्ज, आजार, भांडण शोषून घेते. म्हणूनच मीठ कोणाला दिलं तर तुमच्या घरातील दारिद्र्यता, आजार, वाद, आर्थिक अडचणी दुसऱ्याच्या घरात जातात आणि त्याबद्दल तुमच्या घरात नकारात्मकता वाढते. विशेष संध्याकाळी किंवा रात्री मीठ अजिबात देऊ नका. उपाय, जर देणं गरजेचं असेल तर मीठ थेट हातात न देता जमिनीवर किंवा भांड्यात ठेवा. दुसरी वस्तू झाडू. मित्रांनो, झाडू ही वस्तू लक्ष्मीशी संबंधित आहे. वास्तुशास्त्रानुसार झाडू म्हणजे घरातील कचरा बाहेर टाकणारी ऊर्जा. जर तुम्ही कोणाला झाडू दिला तर घरातील धन, स्थैर्य, नोकरी, व्यापार सगळं बाहेर जातं असं मानलं जातं. विशेष सूचना, सूर्यास्तानंतर झाडू देऊ नका. जुनी झाडू फेकताना तोडून टाका. गुरुवारी किंवा अमावस्याला झाडू देऊ नका. तिसरी वस्तू सुई, पिन, काटेरी वस्तू. मित्रांनो, सुई, पिन, काटा या वस्तू नात्यांमध्ये टोचणारी ऊर्जा दर्शवतात. वास्तुशास्त्र म्हणतं या वस्तू दिल्या तर भांडण, गैरसमज, ताणतणाव, नातेसंबंधात दुरावा वाढतो. विशेष नवविवाहित नातेवाईक, मित्र यांना सुई देऊ नये. उपाय, जर द्यायची असेल तर त्या बदल्यात एक रुपये द्या, म्हणजे ऊर्जा तुटते. चौथी वस्तू जुने कपडे. मित्रांनो, दान म्हणजे जुने कपडे देणं असे अनेकांना वाटतं, पण प्रत्येक जुना कपडा दानासाठी योग्य नसतो. खालील कपडे कधीही देऊ नका. आजारपणात वापरलेले, सतत वाईट घटनात घडलेले कपडे, झोपताना वापरलेले कपडे, अंतवस्त्र हे कपडे तुमचं दुर्दैवी ऊर्जा, त्रास, आजार दुसऱ्याकडे पोहोचवतात आणि कर्मबंधन वाढतं. योग्य दान कसं करावे? देऊन सकाळी गरजूंना मनापासून.
चुकून दिले असेल तर उपाय. जर या चारपैकी काही वस्तू तुमच्याकडून चुकून दिल्या असतील तर घाबरू नका. उपाय: घरातील मिठाची वाटी ठेवून दुसऱ्या दिवशी टाका. गुरुवारी लक्ष्मी मंत्र जप, घरातील दीप प्रज्वलित करा, सकारात्मक विचार ठेवा. मित्रांनो, दान हे पुण्याचं काम आहे, पण वास्तुशास्त्र समजून केलं दान हेच खऱ्या अर्थाने शुभ ठरतं. लक्षात ठेवा, कुणी कितीही मागू द्या, पण या चार वस्तू कोणालाही देऊ नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ तुमच्या घरच्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.